नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, chaturmas सुरू होणार आहे. चातुर्मासामध्ये आपण सर्वच जण विविध व्रत वैकल्ये करत असतो आणि सहा जुलैपासून म्हणजेच देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होत आहे आणि देव उठणी एकादशीला चातुर्मासाची सांगता होईल. थोडक्यात काय तर भगवान श्री हरी विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी क्षीरसागरामध्ये निद्रा अवस्थेत जातात आणि देव उठणी एकादशीला ते निद्रा अवस्थेतून जागे होतात. या चार महिन्यांच्या कालावधीला धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचं मानलं जातं. या चार महिन्यात जर तुम्ही व्रतवैकल्ये, पूजा अर्चा केली तर त्याचे चांगले परिणाम आपल्या सांसारिक आयुष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या चातुर्मासामध्ये काही शुभ कार्य मात्र केली जात नाही, जसं की लग्न, मुंज, साखरपुडा, गृहप्रवेश, गोदान ही कार्य केली जात नाहीत. तसेच या कालावधीमध्ये तामसिक अन्नाचे सेवनही वर्ज्य केले जाते. अर्थातच मांसाहार देखील पूर्णपणे टाळला जातो, कारण आषाढ महिन्यात बऱ्याच अंशी वातावरणात देखील बदल जाणवतो आणि या काळामध्ये पचनक्रियाही मंदावते. तसेच या काळात थंडी, पाऊस अशा वातावरणात शरीरातील पचनक्रियेवर देखील त्याचा परिणाम होताना पाहायला मिळतो. म्हणून हलका सात्विक आहार घेण्याला प्राधान्यही दिलं जातं आणि आपल्याही शरीराला एक प्रकारे आराम हा मिळत असतो. आणि या काळात शिळे अन्न खाणं आपण प्रकर्षाने टाळावं, कारण ते पचायलाही जड असते. म्हणून फ्रेश ताजे अन्नच आपण ग्रहण करावं. तर मंडळी, या चातुर्मासामध्ये बरेच व्रतवैकल्य केले जातात. त्यापैकीच एक अत्यंत साधे सोपे प्रभावी व्रत म्हणजे gopadma vrata. ते कसे करावे, कधी सुरू करावे या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच कमेंटमध्ये shree swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, हे व्रत कधी सुरू करावे तर हे व्रत आषाढी एकादशीच्या दिवसापासून प्रारंभ केले जाते आणि देव उठणी एकादशीच्या दिवशी या व्रताची सांगता होत असते. तर आषाढ महिना हा भगवान विष्णूंच्या पूजा, आराधना, नामस्मरण यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. तर हे व्रत चातुर्मासाच्या आधीही तुम्ही प्रारंभ करू शकता, तरीही काही एक हरकत नाही. ज्यांना शक्य नाही त्यांनी chaturmas सुरू झाल्यावर हे व्रत प्रारंभ केले तरीही चालेल. कारण माझ्या बऱ्याच सबस्क्रायबर मैत्रिणींचा असाही प्रश्न असतो, त्यांनी अशाही कमेंट केलेल्या असतात की ताई, आम्ही व्हिडिओ chaturmas सुरू झाल्यानंतर चार पाच दिवसांनी पाहिला, तर मग आम्ही हे व्रत सुरू करावं का?
आमची व्रत करण्याची इच्छा आहे तर तुम्ही त्यावेळी देखील हे व्रत सुरू करू शकता, काही एक हरकत नाही. तर हे व्रत कसं करावं, कारण व्रत म्हटलं की उपवास आलाच, पण नाही, हे जे गोपद्म व्रत आहे याला उपवास करण्याची गरज नाही. तर गोपद्म नावातच त्याचा अर्थ आहे. तर गायीची पावलं आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गोमातेची सेवा केल्याने कितीतरी अडचणी आपल्या जीवनात दूर होतात. गोमातेच्या केवळ दर्शनाने आपल्या इच्छित मनोकामना या पूर्ण होतात. गायीच्या पोटात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो अशी देखील मान्यता आहे. तर गोपद्म व्रतामध्ये गायीचे तेहतीस पावलं आपल्याला काढायची असतात. तर ही पावलं रांगोळीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. आजकाल त्याचे साचेही बाजारामध्ये उपलब्ध आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या साहाय्याने देखील तुम्ही गोपद्म रांगोळी काढावी. तर ही रांगोळी देवघराजवळ किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्ही काढली तरीही चालेल. तुम्हाला ज्या ठिकाणी योग्य जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही ही काढू शकता. त्यामध्ये रंग मात्र आपण भरावेत. फक्त पांढरी रांगोळीच न काढता त्यामध्ये लाल, पिवळा असे रंगही भरावेत आणि त्यावर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करावीत. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवाही लावावा, तसेच दीपधूप दाखवावा आणि शक्य असेल तर गोडाचा नैवेद्यही तुम्ही अर्पण करू शकता. ते अतिशय उत्तम हे मानले जाते. या व्रताला ब्रह्मचर्य पाळण्याची गरज नाही किंवा उपवास करण्याची देखील आवश्यकता नाही. केवळ या गोपद्माची देवासमोर रांगोळी काढावी, म्हणजेच गाईच्या तेहतीस पावलांची रांगोळी आपल्याला काढायची असते आणि वर सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा करावी आणि पूजा करताना गोमातेचं स्मरण आपण करावं. म्हणजेच गाईची तेहतीस पावलं आपण काढल्यानंतर त्यावर हळदी, कुंकू, फुलं, अक्षदा, दीपधूप ओवाळून तुम्ही साखरेचा नैवेद्य ठेवला तरीही चालेल. या सेवेने कोणती फळं आपल्याला प्राप्त होतात तर आपल्या मुलाबाळांची आर्थिक तसेच शैक्षणिक प्रगती मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला जाणवते. घरातील छोट्या मोठ्या कटकटी असतील, कलह असतील ते दूर होतात. तसंच घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं आणि यामुळे जीवनात सकारात्मक बदल आपल्याला जाणवतात. तसेच समजा जर मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस आपण ही सेवा स्किप करून घ्यावी आणि आपला मासिक धर्म आटोपला म्हणजे चार पाच दिवस झाल्यानंतर पुन्हा आपण ती सुरू करावी. आणि जर घरामध्ये दुसरं कोणी व्यक्ती असेल, मुलगी असेल किंवा तुमची सासूबाई असतील किंवा कोणी इतर व्यक्ती असतील त्यांच्याकडून देखील तुम्ही हे व्रत करू शकता. आणि जर सुतक आले तर सुतक फिटल्यावर हे व्रत तुम्ही परत सुरू करू शकता. आणि या व्रताची सांगता कधी करावी तर या व्रताची सांगता देव उठणी एकादशीला करायची असते. आणि या व्रताचे उद्यापन कसं करावं तर एका सवाष्ण स्त्रीला बोलावून तिला हळदी कुंकू द्यावे, साडी किंवा ब्लाऊज पीस आणि सौभाग्य अलंकार त्यामध्ये आपण ठेवावे, जसं की हिरव्या बांगड्या, जोडवी, गजरा, टिकल्यांचं पाकिट किंवा नेल पेंट, ज्या तुम्हाला गोष्टी उपलब्ध असतील किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे द्यायचे असेल ते तुम्ही सर्व ओटीचं साहित्य देऊन त्यांचा मानसन्मान करावा आणि त्यासोबत तेहतीस रुपये ओटीमध्ये द्यावेत, म्हणजे एक प्रकारे त्यांना दक्षिणाच आपण द्यावी. आणि सवाष्ण स्त्रीला काहीतरी खायला द्यावं किंवा तुम्ही गोडाधोडाचा स्वयंपाक बनवून त्यांना जेवणही देऊ शकता किंवा दूध दिलं तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे जमेल, जे झेपेल ते तुम्ही द्यावं. आणि या व्रताचे उद्यापन देवउठणी एकादशीला आपण संपन्न करून घ्यावं. अतिशय साधे सोपे व्रत आहे पण प्रभावी हे मानलं जातं आणि त्याचा अनुभव देखील बऱ्याच महिलांना आलेला पाहायला मिळतो. त्यामुळे माझ्या सर्व गोड ताईंना विनंती आहे की तुम्हीही हे व्रत नक्कीच करावं. अगदी साधे सोपे व्रत आहे आणि यामुळे आपल्या संसारिक जीवनातील अडचणी देखील दूर होतात आणि मुलाबाळांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये निश्चितच प्रगती होताना आपल्याला पाहायला मिळते. तसेच पतीचीही आर्थिक भरभराट होत असते आणि त्यांचे आरोग्य देखील उत्तम राहण्यास मदत होते. त्यामुळे सहा जुलैपासून हे व्रत प्रारंभ करून हा अनुभव तुम्हीही नक्कीच घ्यावा. आणि गोपद्म व्रताचे रांगोळीचे जे साचे आहेत ते बाजारामध्ये तुम्हाला इझिली अवेलेबल हे होऊन जातील. त्यामुळे हे व्रत आपण आवर्जून संपन्न करावं. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये गोपद्म व्रत कसं करावं, त्याचे उद्यापन याविषयीची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. shree swami samarth.